सराव संच तीन पॉईंट एक घातांक वापरून पुढील संख्या लिहा. तेराचे पाचवे मूळ बरोबर तेरा लिहायचे आणि त्याचं पाचवं मूळ म्हणजे एक छेद पाच. तेराच्या डोक्यावरती एक छेद पाच लिहायचं. हे झालं तेराचं पाचवं मूळ. नऊचे सहावे मूळ बरोबर नऊ हा या ठिकाणी पाया होईल आणि त्याचा घात असेल एक छेद, आपण सहावे मूळ काढत आहोत म्हणून एक छेद सहा लिहायचं. प्रश्न क्रमांक तीन, दोनशे छप्पनचे वर्गमूळ. वर्गमूळ म्हणजे दुसरे मूळ असतं. दोनशे छप्पन्नचे वर्गमूळ बरोबर दोनशे छप्पन लिहायचं आणि त्याच्या डोक्यावरती किंवा त्याचा घात एक छेद दोन लिहायचा. सतराचे घनमूळ. घनमूळ म्हणजे तिसरं मूळ असतं. सतरा लिहायचे आणि त्याचा घात एक छेद तीन लिहायचा. हे झालं सतराचे घनमूळ. शंभरचे आठवे मूळ बरोबर शंभर आणि एक छेद आठवा घात. हे झालं शंभरचं आठवे मूळ. तीसचे सातवे मूळ बरोबर तीस ही संख्या लिहायची. तीस हा पाया असेल आणि सातवे मूळ विचारला आहे म्हणून एक छेद सात लिहायचं तीसच्या डोक्यावरती. अशा पद्धतीनं आपल्याला घातांक वापरून या संख्या लिहिता येतात. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालील घातांकित संख्या कोणत्या संख्येचे कितवे मूळ आहे ते लिहा. आता एक्क्याऐंशीचा एक छेद चौथा घात म्हणजे बरोबर एक्क्याऐंशीचे चौथे मूळ.
मला हे सांग काय ते. सांगा
एकोणपन्नासचं हे वर्गमूळ आहे एक छेद दोन घात म्हणजे एकोणपन्नासचे वर्गमूळ.
कोण आहे? कोणाचा बर्थडे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
पंधराचे पंधराचा एक छेद पाच घात म्हणजे पंधराचे पाचवे मूळ. पाचवे मूळ. पाचशे बाराचा एक छेद नववा घात म्हणजे पाचशे बाराचे नववे मूळ. शंभरचा एक छेद एकोणवीसवा घात म्हणजे शंभरचे
मला आवडतं. एक पंधरा.
एकोणीसावे मूळ. आणि हे सहाचे कितवे मूळ असेल? सातवे. म्हणून सहाचे सातवे मूळ. या पद्धतीने आपल्याला घातांकित संख्यांचे कितवे मूळ आहे ते लिहिता येते.